कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या महाराष्ट्रात हे वाचाळवीर दुर्दैवाने झाले आहेत. हे महाराष्ट्राच्या हिताचे नाहीत. ते त्यांच्या मुख्यमंत्र्यांचंही ऐकत नाही हे दुर्दैव असून आपण काय बोलणार असा टोला नितेश राणे यांच्याबद्दल खासदार सुप्रिया सुळे यांनी लगावला आहे. मुख्यमंत्र्यांनी याबद्दल दहा दिवसांपूर्वी स्टेटमेंट देखील केलं होतं असेही सुप्रिया सुळे म्हणाल्या.
दहा ते पंधरा वर्षापासून नीरा नदीच्या प्रदूषणाचा विषय ऐरणीवर आला आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी, पंधरा दिवसापूर्वी देखील त्या नीरा नदीमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं जे काही रसायनयुक्त पाणी आहे ते पाणी सोडण्यात आलं होतं आणि याच अनुषंगाने काल एका शेतकऱ्यानं समाज माध्यमांवरती अजित पवारांना एक अनोखा शुभेच्छा देणारा एक व्हिडिओ बनवला होता. मात्र सातत्यानं तुम्ही असाल, अजित पवार असतील, पवार साहेब असतील, यांनी आश्वासनं देऊन देखील हा मुद्दा त्या ठिकाणी प्रलंबित आहे. शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे, एकरी उत्पन्न हे घटत चाललं आहे. काय प्रयत्न केले जाणार आहेत आपल्या माध्यमातून इथून पुढच्या कालावधीत?
तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक तर मी तो व्हिडिओ पाहिलेला नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकत नाही, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मी स्वतः त्या साईटवर व्हिजिट केलेली आहे आणि कलेक्टरांशी मी बोलून गोखले इन्स्टिट्यूट नावाची जी संस्था आहे ती ह्या विषयामध्ये काम करते. गोखले इन्स्टिट्यूटचे लोक इथे येऊन गेलेत आणि वॉटर टेस्टिंगचं जे काम महाराष्ट्र सरकार करतं त्यांच्या थ्रू वॉटर टेस्टिंगचे सॅम्पल्सही घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मी माळेगाव साखर कारखान्याच्या एम डींनाही भेटून आलेले आहे. आणि त्यानंतर भा महाराष्ट्र आपलं पुण्या आपलं बारामतीमध्येच ह्या देशातलं सगळ्यात चांगलं कृषी विज्ञान केंद्र आहे. तिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ऊस, त्याच्यामधला आउटकम आणि त्याच्यामध्ये येणारं सगळं घाण पाणी किंवा जे काही पोल्युटेड ॲफ्लुएंट्स असतील, ज्याला आपण इंग्रजीत म्हणतो, ते सगळे पोल्युटिंग ॲफ्लुएंट्स जे असतात त्याच्यावर प्रक्रिया करून कसं त्याचं मॅनेजमेंट करता येईल ह्याचं काम चाललेलं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना मीडियानेही पाहिलेलं आहे की मायक्रोसॉफ्टची मदत घेऊन मग सत्या नदाल असतील किंवा त्याचं रिट्वीट एलॉन मस्कांनीही केलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळा साखर व्यवसाय, त्याच्यात होणारा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मोठा इम्पॅक्ट आणि ॲफ्लुएंट्स कंट्रोल किंवा त्याच्यात डायव्हर्सिफिकेशन कसं होईल आणि ते आपल्याला ते कंट्रोल करून पोल्युशन झिरो पोल्युशन कसं करता येईल याच्यासाठी हे प्रयत्न चाललेले आहेत. आणि माळेगावची जी केस आहे ती पूर्णपणे तुम्ही म्हणताय ती रास्त आहे, ती बरोबर आहे. मी स्वतः त्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि सगळ्यांचाच हा काही राजकीय विषय नाही, हा एक महत्त्वाचा सामाजिक विषय आहे. त्याच्यामुळे त्याच्यात कुठलंही राजकारण न आणता एक सामाजिक पद्धतीने आप आम्ही सगळ्यांनीच एकत्र मिळून त्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि सहकार्याची भूमिका माझी तर नक्कीच राहील. आणि एकतर माझं ग्रॅज्युएशन, माझं पोस्ट ग्रॅज्युएशनच वॉटर पोल्युशनमध्ये आहे.
पुण्याजवळील जे वाडेगाव आहे या वाडेगावमध्ये अश्लील फोटो मागितल्याच्या कारणावरून त्या ठिकाणी गोळीबार करण्यात आला. राज्यामध्ये सातत्यानं गुन्ह्यांचं प्रमाण वाढतंय आणि अशा घटनांचं प्रमाण.
एकतर महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढला आहे हा केंद्र सरकारचा डेटाच सांगतो. योगायोगाने तुमच्या आणि बारामतीकरांच्या आशीर्वादाने लोकसभेमध्ये मला जी संधी आपण सगळ्यांनी दिली त्याच्यामुळे होम कमिटी जी देशाची असते त्याच्यात मला काम करायची संधी मिळाली आणि त्या होम कमिटीचा सगळा डेटा जो येतोय त्या डेटामधून असं कळतंय की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढतोय. अनेक राज्य जिथे क्राईम वाढायला होता आधी ती सगळी राज्यांमध्ये क्राईम कमी झाला आहे, पण ह्या देशामध्ये महिलांच्या विरोधात आणि जनरल क्राईम हा वाढलेला हा सातत्याने दिसतोय. आणि अनेक महिने मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करते की एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा करा.
बीडमध्ये काही सातत्यानं गेल्या काही दिवसांपासून बीडमध्ये समाज माध्यमांवरती काही व्हिडिओ व्हायरल होतात आहेत. सातत्यानं एकमेकांना मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. कधी संदीप क्षीरसागरांचे कार्यकर्ते असतील, कधी धसांचे कार्यकर्ते असतील, सातत्यानं हा प्रकार पुढे येतोय. या धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते असेल, या सगळ्या प्रकरणावरती काय भूमिका आपली असणार आहे?
धनंजय मुंडेंचे त्यांच्या खुनाचे आरोपाचे विसरला तुम्ही. माझी भूमिका कन्सिस्टंट असते. मी पूर्णपणे कुठल्याही क्राईमच्या विरोधात आहे. कोणीही तो कार्यकर्ता असेल, नेता असेल, सहकारी असेल, पदाधिकारी असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, झिरो टॉलरन्स अगेन्स्ट क्राईम हा पहिला मुद्दा. आणि दुसरा, बीडमध्ये गेले पाच वर्ष म्हणजे दोन हजार एकोणीसपासूनची मी पुण्याच्या पालकमंत्री आणि जे आता बीडचे पण पालकमंत्री आहेत त्यांना मी विनंती केलेली आहे की त्यांनी एक वर्षाची इन्क्वायरी लावलेली आहे बीडची. मी त्यांना विनंती केलेली आहे, पत्रही लिहिलेलं आहे की त्यांनी पूर्णपणे पाच वर्ष दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत बीडमधले सगळ्या पोलीस यंत्रणा असेल किंवा तिथली डी पी डी सी असेल या सगळ्याची किंवा तिथले कॉन्ट्रॅक्ट्स असतील या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि राज्याला कळलं पाहिजे. मग तो संतोष भाऊची क्रूर हत्या असेल किंवा महादेव मुंडेंची हत्या असेल. आणि तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे गृहमंत्रीही आहेत त्यांनीच स्वतः ऑन रेकॉर्ड सांगितलंय की दीडशेहून का दोनशे लोक असे आहेत, महाराष्ट्र मला एक्झॅक्ट नंबर नाही माहिती पण खूप मोठा नंबर येतो की त्या नंबरचे त्या इतके लोक गायब आहेत. म्हणजे त्याच्यामुळे हे धक्कादायक आहे की इतके वर्ष, सहा वर्ष तिथल्या नेतृत्वाने की ज्या पद्धतीने तो क्राईम वाढू दिला, त्याच्यामुळे जो सुरेश धसांचा शब्द आहे आकाच्या आकाचा आका, हे कोण सगळे आका आहेत आणि त्यांचे आका कोण आहेत हे महाराष्ट्राला पारदर्शकपणे कळलं पाहिजे.
सरकारमधलेच मंत्री सातत्यानं दोन समाजात असतील किंवा दोन धर्मात तेढ निर्माण करण्यासारखं वक्तव्य त्या ठिकाणी बोलत आहेत. काय तुम्ही त्यांना वरिष्ठांकडे त्यांच्या त्याची तक्रार करणार किंवा काय तुमच्या माध्यमातून आव्हान केलं जाईल?
नाही, मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी याबद्दल एक दहा दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं की कोणीही अशी कुठलंही स्टेटमेंट करू नये. आता ते मुख्यमंत्र्यांचंच त्यांचे ऐकत नाहीत, आपण काय बोलणार आहे. दुर्दैव आहे की सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये हे वाचाळवीर दुर्दैवाने रोज वाढत चाललेत, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही.
काही ह्या कार्यक्रमाचं दोन उद्घाटन.
मला नाही माहिती बाबा, मला चार वाजता बोलवलं होतं, मी चार वाजता आले होते. मला दुसरं
तुमच्या अगोदर रुपालीताई चाकणकर यांनी देखील उद्घाटन केलं आणि त्यानंतर तुम्ही उद्घाटन.
नाही, मग तो प्रश्न मला नाही, तुम्हाला प्रशासनाला विचारायला लागेल, तो माझा नाही. मला चार वाजता बोलवलं होतं, मी स्थानिक खासदार म्हणून चार वाजता आले आणि मला पत्र लिहिलं होतं, मी त्या पत्राचा मान सन्मान करून आलेले आहे. बाकीचं मला काही माहिती नाही. आणि हा प्रश्न जर दोन वेळा झाला असेल तर तुम्हाला प्रशासनाला विचारावं लागेल.
बीडमधला जो खाक्या भोसले आहे त्याला पोलिसांनी अटक केली, मात्र काल वन विभागाने त्याच्या घरावरती बुलडोजर फिरवल्यानंतर काल अज्ञात वीस ते पंचवीस इसमांनी त्याच्या घरातील महिलांवरती हल्ला केला गेला. त्यांच्याकडून आता न्याय मागितला जातोय. काय भूमिका?
नाही नाही, भूमिका काय, त्याच्यात भूमिकेचा विषयच नाही. हा देश कोणाच्या मनमर्जीने चालत नाही, संविधानाने चालतो. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये हे जे दहा पंधरा लोक आहेत ज्यांच्यामुळे बीडची इतका सुसंस्कृत आणि चांगला जिल्हा आहे बीड, त्या दहा पंधरा लोकांमुळे एवढी दुर्दैवाने त्याची बदनामी झाली आहे. पण आता नवीन जे एस पी आलेत, कलेक्टर आलेत, त्यांच्या मी बऱ्याच वेळा माझं बोलणं त्यांच्याशी झालेलं आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने ते सगळे काम करतायत, माझी अपेक्षा आहे की.